नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज तुम्ही जयूचं हे बघत असेल की काय बनवते मी कढईमध्ये, तर चिवडा बनवत आहे. रेसिपी पूर्ण बघा, गैरसमज कुणी करून घेऊ नका. हा व्हिडिओ आहे माझा दिवाळीचा. तरी मी अशी दिवाळी साजरी केलेली ना, खूप तयारी केलेली, तुम्हाला सांगायची होती.
बघू शकता, एक किलो आणलेले आहे मुरमुरे. आता आपल्याला बनवायचा आहे चिवडा. तर हा पाच किलोचा आपला पतीला आहे. तर मी हा असं चाळून घेतलेला आहे आणि आहेत कुरकुरीत. हे बघा, त्याचा पीठ तर बनतोय. आणि आता मी का नाही ह्या हातानेच हे न- कणिक अ, दळलेलं, पिलू पिलू चाळत होते, तर त्यामुळं मी आता हे बघा, कुरकुरीत आहेत, पण तरी पण गरम करून घेणार आहे. आणि असं चाळून हे बघा, असं घाण काढलेली आहे त्यातून. हे बघू शकता. आता काही नाही, तर गरम करून घेते थोडं थोडं कढाईत मुरमुरेला. हे असं गरम करून थोडं थोडं करून घेते मी. हे नको चालेल.
क्यों जा रही है बार बार?
अरे, गिर रहा है, रुको. क्या हो गया? तर बघा.
कब करना बेटा?
हा, खायचं म्हणजे बापाकडं. हा, वाढवलं गॅस की जळतो ना, त्यासाठी आपण स्लो गॅसवरच असे गरम करून घ्यायचे आहेत.
बनाओगे?
वो बाद में बनेगी ना, इसके बाद वो भिगोने के लिए रख दिया. तर चला, सगळ्याच असं भाजून घेऊया. तर डबा घेतलाय, ह्या डब्यात मी हळूहळू करून असे घेणार आहे सगळे. हे बघा, ह्याच्यात गरम डब्याला स्वच्छ धुवून गरम करून घेतलेलं आहे, कारण आपल्यापाशी पिलो तुम्हें नहीं होता है, जो काम नहीं आता है ना वो मत करा करो. ह्या डब्यामध्ये ह्याच्यासाठी मोठा आहे, पतीले नाही ना आपल्याकडे मोठे मोठे. आपल्या गा घरी असलं की मोठे मोठे डबे असतात, हे पतीले असतात, मग त्याच्यात आपण करू शकतो. घ- पाट्या असतात मोठ्या मोठ्या, आहे का नाही? तरी पण हे पतीला इतकं मोठं आहे, दहा पा पाच किलोचा, तरी पण त्याच्यात बघा ते मुरमुरेच आहेत. आता इतका कुरकुरे झालाय ना लय. हे बघा, लय कुरकुरे झालाय. तर सगळे मुरमुरे आपले झाले गरम करून. तर कढई ठेवली गरम होण्यासाठी. आता पिलू, ऑइल का डिब्बा लेके आजा. पिल्या, ऑइल का डिब्बा लिया. तर हे का, हे घेतले सहाशे ते सातशे ग्रॅम आपले शेंगदाणे आहेत एक किलो चिवड्याला. तर आपल्यापाशी हे नाही काही, म्हणजे अं, भाजकी डाळ नाही, तर आपण हेनच भडंग बनवणार आहे आज, म्हणजे चिवडा आणि भडंग.
मम्मी, ऊपर
नाही, नीचे है. तर हो का, चार पाच कुड्या घेतलेत, लस कुटून घेतलेली आहे. तर बघू शकता, हे पाच सहा हिरव्या मिरच्या आहेत आणि दीड वाटी का नाही, दीड म्हणजे तीन तीन वाट्या अशा फोडलेल्या तीन वाट्या खोबरं घेतलं आहे बारीक चिरून, असे पातळ चिरून. आणि दुसरी गोष्ट, हे कढीपत्ता घेतले. तर चला, ऑइल गरम झालेला आहे. पिलू, कुछ भी मत डाल. आपण शेंगदाणे फ्राय करून पहिले घेऊ. शेंगदाणे भरपूर घेतले. दूर बैठना बेटा. तर किती छान गरम व्हायला लागलेत बघा. फटफट फुटाय पण लागलेत शेंगदाणे आपले, वाजायला लागलेत. पास मत आना, ठीक है? तुम दोनों दूर रहना.
हाँ हाँ.
बरं.
हाँ मम्मा, हम पास नहीं आएंगे.
हाँ बच्चा, हाँ, बहुत गरम आहे. तर अर्ध्या किलोची मैं बेसनची आपण शेव बनवलेली, ते पण ॲड करायचं आहे ह्याच्यात. तर ब्राउनिश झालेले आहे शेंगदाणे आपले फ्राय होऊन.
कड़ी पत्ता, कड़ी पत्ता.
दहा मिनटं झाले मी फ्राय करते.
पत्ता.
आहे का नाही? भाजून द्यायचं नाही, जादा करपायचं नाही. हां.
कड़ी पत्ता.
ओके.
जी बोलिए, कड़ी पत्ता.
तर चला, शेंगदाणे आपले ब्राउनिश झालेले आहेत. लगेच कलर कळून येतो आपल्याला, ठीक आहे? जास्त करपवायचं नाही, करपवलेलं नाही मी जास्त. गॅस स्लो करते. तर चला, शेंगदाणे काढून घेतलेले आहेत फ्राय करून आपण. तर आता थोडंसं ना आपलं हे जे आपण बारीक चिरून घेतलेलं का नाही खोबरं, ते पण आता फ्राय करून घ्यायचं आहे थोडं. तर चला, हे पण असे ब्राउनिश यांना करून घ्यायचं. म्हणजे कसं माहिती आहे का, खाताना चिवड्यामध्ये अं, कुरकुरीत अं, जे पण शेंगदाणे म्हणा हाँ.
मुझे बहुत पसंद है मम्मा जो बनाती है.
टेस्ट येतो. ह्याला जर सॉफ्ट पडला ना, मग ह्याचा टेस्टच निघून जातो आपल्या चिवड्याचा. एवढं काही ब्राउनिश नाही झालेलं, व्यवस्थितच आहे, कुरकुरीत.
मीडियम.
हां, मीडियम. हे बघा, शेंगदाण्यामध्येच मी खोबरं. आता आपल्यापाशी डाळ नाही, कॅमेरा घेते पुढं. आता ॲड करायचं आहे आपल्याला. दूर दूर हट जाना बी. हे बघा, मोहरी एक चम्मच, दीड चम्मच टाकते, कारण आपल्यापाशी एक किलोचा हे आहे. ठीक आहे. मोहरी फुटस तर थांबू. फटफट वाजते मोहरी. आता जिरा ॲड करू. खूपच मोहरी हे होते. बघा, जिरा ॲड केला दोन चम्मच. आता ॲड करू हिरव्या मिरच्या.
हिरव्या मिरच्या, पुन्हा जिरा, ये जिरा सगळे ॲड झालेले आहेत. आता राहिलेला आहे हिंग, फक्त हिंग अर्ध अर्ध्यापेक्षा हा दिखा नाही, वो दिखा होगा ना.
कैमरे में भी दिखाओ. दिखाया था.
हा, हिंग घे घेतलंय मी. आता थोडंसं इसको फिरवून फिरवून घेऊया, कारण आता आपण ॲड करायचं आहे आपल्याला लसूण, कारण लसूण पहिला टाकला की जळून जाईल आणि कडवं होईल ना, त्यासाठी थोडंसं फ्राय करून घेऊया. ए मत जा उधर कोई. तर हे बघू शकता, फ्राय करून घेऊ थोडं. चिवडा मसाला घरीच बनवलेला टेस्ट येतो आणि बाहेर आणला का नाही तर अं, इथं भेटत नाही दिल्लीला. ए, दूर हट जा, इधर काला पड रहा है ना, कुछ नहीं दिखता है कॅमेरा. तर कढीपत्त्याला कुरकुरीत आपण कटिंग बारीक चिरून घेतलं तरी चालेल, पण पू- मी कढीपत्त्याला पूर्णच हे. तर आता लसूण आपण ॲड, लसूण सगळं ॲड करून घेतला आहे. आता राहिले मेन महत्त्वाचा आपल्याला हळद, कारण हळद लवकर टाकली की कडू पडला असतं ना. एक स्पून झालं, दोन, थोडं एक किलोच आहे ना आपलं, म्हणून कलरफुल दिसलं की मुलं खातात. लाल मिरची पावडर पण ॲड करून घेऊ. पहिलं मी ॲड केलं असतं तर फाक उठलं असतं ना लाल मिरचीचं. तर लाल मिरची पावडर जास्त नाही, कारण आपले क्यों बात कर रही है किशा? बघा, माझ्या आधी सांगायला लागले तुम्हाला. तर मी ह्यात ॲड केलेलं आहे सर्व. तर आता चवीने मीठ, मीठ दोन चम्मच ॲड करते. हे बघू शकता.
देखने में तो बहुत टेस्टी है.
हाँ, उसको ऐसे बनाना पड़ता है बेटा. आता आपण हे सर्व त्यात मिक्स करून घेऊ. तर आता का नाही मिक्स करून घेऊ.
आपने मिर्ची
पास मेलेली आहे. तर हे बघा, मिक्स करून घेतलं छानसं आपलं. बघा, अं, लसूण पण कुरकुरीत असा ब्राउनिश झाला आहे आणि सगळे मसाले पण आपले मिक्स झाले आहेत. आता ह्याला हळूहळू करून आपले जे मुरमुरे गरम झालेत त्याच्यामध्ये ॲड करू पिलो. तर हो का, आता सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे. गायू राणीला तिथंच बसवलंय. गायू दूरही आहे ना. तर हे का, आता गॅस ऑफ करू मी. हे गरम आहे डबा.
दीदी. दीदी, दीदी.
अ, कोई नहीं, आजा, इधर आजा. बंद केलेला आहे मी गॅस. क्या हो रहा है? किशाचं लय बाबा तुडतू. किसू, ये तुझे खेल लग रहा है ना, इधर जाके चुप. गायूला सोडून आली पप्पांकडे, जातच नाही, कारण क- तसं गरम बिरम भाजलं बिजलं कितीच पडेल माहित आहे ना. तर हो का, आता ॲड करू ह्याच्यामध्ये, कारण हे आता हळूहळू करून का नाही मुरमुरे पण आपले हे पण आहेत ना. डब्यात करते हळू.
ह्याला असं नाही, पाच मिनिटं तरी मी गरम करणार आहे. अं, जर डब्यात ठेवून. बाहेर मत आ बेटा, रडते भारी आला. म्हणजे भाजलं भिजलं तर किती पडेल सांगा बरं तुम्ही. आता हळूहळू हळूहळू मिक्स करायचं आणि आपले मुरमुरे पण आहेत. ये लेके आ जाओ, वो शेव लिया ना, शेव.
क्या?
शेव. तर डब्यातली शेव आपली हे क्या सामने पड़ा है पिलू.
कहाँ पर? आ,
हा, पिलूला काय दिसना झालंय?
मैं ऊपर देख रही थी.
ऊपर कहाँ देखेगी? फ्रिज पे तो सामने ही पड़ा है सब. पिलू, अ, ये बंद कर दो.
तो होने वाला है तब तक मैं.
हाँ, शेव बा- शेव बघा, शेव दिखा दे, शेव इसमें निकाल दे भाई. शेव इधर आ, तू दांत मत लगाया कर भाई, दांत को गिर जाएगा पहले.
मम्मा, मुझे भी थोड़ा सा शेव दो ना.
देती हूँ ना. तर अर्धे किलोची आपण शेव बनवलेली. पास लेके अभी बॅक करके दिखा तो इसको नीचे ऊपर करूंगी मैं. आणि तुम्ही चिवडा बघा आपला. तर हे बघू शकता, झूम झूम करिये ना. हे बघा, ह्याच्यात आपण अजून मिक्स केलेलं नाही शेव. तर शेवचं काय नाही, आपली त्याच्यात सगळं टाकून आणि व्हिडिओ टाकलेला आहे, ॲड करून ती शेव बनवलेली आहे. त्याला हळूहळू हे ना पहिले ह्याच्यामध्ये करते, परत मिक्स करून दाखवते. ठीक आहे. तर हे बघू शकता शेव छान कुरकुरीत बनलेली आहे.
मुझे थोड़ी सी बचा दो सारे.
म्हणजे ह्याच्यातच मी आधी हे केलेलं थोडं करपलंय ना खाली मुरमुरेचं. आ इधर कितना डाले तर बघू शकता तुम्ही, एवढं आपण वापरू. अजून घेते एक बार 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 काय बनवायचं त्याला, आहे का नाही. नरम किती छान बनलेत बघा, हात लावल्या लावल्या वितळायला लागले. हम्म, अशी पाहिजे शेव, मस्त आहे का नाही. आता इतना रख दो. सारखं बनवत असायची माहिती आहे का मी पहिलं, लय बनवायची. हो का, मी गरम गरम करून आपला चिवडा रेडी झालेला आहे. कसा बनलाय नक्की सांगा. हो का, आवडला बी चिवडा तर लाईक करा विसरू नका. नक्कीच जयूचा चिवडा चिवडा कसा बनला हे नक्की सांगा. तर या पतिलेमध्येच गरम करत आहे. चिवड्याचा कलर एकदम ब्राऊन येलो आहे, पण दिसण्यात असं दिसतोय कॅमेऱ्यात, मी पाहिलं आता. आणि आपण शेव पण ॲड करून घेतलेली आहे, तर बघू शकता अशी बनवलेली आहे चिवडा माझा. कसा वाटतोय?
मुझे मम्मी ने
तर चला, गाई खूप पिटर पिटर बोलते, गाईसाठी मी थोडा व्हिडिओ स्टॉप केला होता. तर हो का, थंड करून एकदम मी पिशवीत ठेवलेला आहे, कारण मुरमुरे आपण दुसऱ्या ह्याच्यामध्ये ठेवलं तरी का नाही परत हे होतं, नमी पकडते, त्यामुळे मी ह्याच्यात ठेवलं आहे आणि ह्याच्यानंतर परत डब्यात ठेवणार आहे. तर बघा, चला या खायला आणि सर्वांना हॅपी दिवाळी. तुम्ही काय काय बनवलं नक्की सांगा, ठीक आहे, कमेंटमध्ये. धन्यवाद.